कथित प्रकरणाची तक्रार दाखल करण्यासाठी गेलेल्या विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांना वाकोला पोलिसांनी जबर मारहाण केली. मारहाणीत जखमी झालेल्या विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांची मंत्री Ashish Shelar यांनी त्यांच्या घरी जाऊन विचारपूस केली आहे.
आज माननीय मंत्री Ashish Shelar जी जय किशन के घर पे विजिट किए और देखे। फोटोग्राफ देख के ऐसा लगा कि पुलिस ने डंडे से और चक्की का जो पट्टा होता है वो पट्टे से बहुत मारा है उसको। सुप्रीम कोर्ट की एक गाइडलाइंस है कि कोई भी पुलिस स्टेशन में कोई पट्टा नहीं रख सकता है और निश्चित तौर पे पुलिस ने एक क्राइम किया है और पुलिस के ऊपर एफआईआर होना चाहिए। अगर पुलिस एफआईआर नहीं लेती है, जिन अधिकारियों ने जय किशन को मारा है और उसके साथियों को, तो हम लोग जो है भारतीय जनता पार्टी और जितने हमारे हिंदू संगठन हैं सब लोग एक बृहद आंदोलन करने वाले हैं और हम लोग हाई कोर्ट भी जाएंगे। हाई कोर्ट से हम रिक्वेस्ट करेंगे कोर्ट से कि आप एक निर्देश दो पुलिस स्टेशन को कि पुलिस स्टेशन में जिन अधिकारियों ने इस तरीके का व्यवहार किया है और जिन्होंने मारा है बजरंग दल के कार्यकर्ताओं को, उनके ऊपर एफआईआर हो और कानूनी कार्रवाई होनी चाहिए।
माझं नाव जयकिशन चंद्रजीत प्रजापती आहे आणि वय 26 आहे. राहणारा मी वाकोला धोबीघाटात राहतो आणि 16 तारखाच्या रात्रीची ही घटना आहे. वाकोला पोलीस स्टेशनमध्ये आपली दुर्गा वाहिनीची संयोजिका आहे, त्याला एक जिहादी यांनी मारलेलं. त्या मारायची कंप्लेंट ती घेऊन गेली वाकोला पोलीस स्टेशनमध्ये. 7 वाजता घेऊन गेली, पण 11 वाजेपर्यंत त्यांची कंप्लेंट नोंद नाही केली गेली. मग त्यांनी आम्हाला संपर्क केला बजरंग दल म्हणून. मी बजरंग दलचा जिल्हा संयोजक असा प्रमाणे मी तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर त्या परिवारासोबत भेटलो. जसं मी भेटलो तेवढाच अच्युत नायकरे करून एक साहेब होते, ते डायरेक्ट येऊन आम्हाला सांगितलं की काय करताय तुम्ही. आम्ही सांगितलं की सर याच्यावरती त्यांनी हल्ला केला, तुम्ही यांची नोंद घ्यावी. तर तो बोलतो की तू मला का माझी नोकरी तू शिकवणार मला, तू काय मंत्री आहेस का? आणि असं बोलून आम्हाला धक्का मारून तिथे बाहेर केला. आम्ही जाऊन लांब उभा राहिलो. तेवढ्यातच तो त्या महिलांना, त्या दुर्गा वाहिनींना तो डायरेक्ट बोलतोय की तुझ्यावरती पण कंप्लेन होणार, क्रॉस केस होणार, असं करून त्यांना ते धमकवत होते. तेवढ्यातच शिंदे करून एक साहेब आहेत, त्यांनी अच्युत नायकरेला सांगितलं की यांना इथूनच बाहेर काढ. मग ते डायरेक्ट आम्हाला सांगतात तुम्ही गेला ना इथून, आणि डायरेक्ट धावून येतात. आणि आमच्यासोबतच आमचा एक कार्यकर्ता आहे शिवा प्रजापती करून, त्याला येऊन डायरेक्ट एक कानाखाली लाफा मारला, तो खालती पडलाही. त्याच्यानंतर आम्ही आवाज उचलायचं चालू केलं की तुम्ही असं कसं मारलं, तुमच्याकडे कुठली अधिकार आहे, तुम्ही मारू नाही शकत, असं मी सगळं सांगितलं, पण कोणी ऐकायला तयार नाही.
तेवढं तर सगळे पोलीसवाले आले आणि त्यांनी मिसगाईड केलं की हे लोकांनी माझ्यावरती हात उचलला आहे असं करून. मग तेवढ्यातच शिंदे करून, शिवाजी शिंदे, त्यांनी मला असं आतमध्ये घेतलं आणि मारत मारत कंटिन्यू ते आतमध्ये आम्हाला घेऊन गेले. आतमध्ये घेऊन झाल्यानंतर जे येतोय तो मारायला सुरुवाती केली. मी सगळ्यांना सांगितलं, सर तुम्ही एकदा जाऊन पोलीस स्टेशनची CCTV camera check करा, जर त्याच्यात आमची काही चुकी असेल तुम्ही आमच्यावरती गुन्हे दाखल करा. पण कोणी ऐकायला तयार नाही आणि डायरेक्ट आम्हाला मग कस्टडीमध्ये रूममध्ये घेऊन गेले, डिटेक्शन रूममध्ये. तिथे ज्ञानेश्वर शिंदे नावाचा एक अधिकारी होता, त्याच्यासोबत अजून 4 लोक होते. ते लोकांनी कंटिन्यू पट्ट्यांनी, दंड्यांनी, रॉडनी, सगळ्यांनी कंटिन्यू मारायची सुरुवात केली. हाताना असं असं मारत होते दोघे कानावरती, म्हणजे काही कोणी ऐकायला तयार नाही. कंटिन्यू 45 मिनिट्सपर्यंत ते लोक मारतच होते. कारण की आपली जेवढी पण विश्व हिंदू परिषदाची लोकं होती सगळे कुंभमेळ्याला होती. तर तेवढाच शंकर सकपाळे यांना आपण फोन केला, जे बाहेर कार्यकर्ता होते.
एकूण तुम्हाला लोकांना किती लोकांना मारहाण झाली?
आम्ही टोटल 4 लोक होते, तेवढं त्याच्यात 3 लोकांना जास्त मारहाण केली त्या लोकांनी.
बरं, आज मंत्री Ashish Shelar तुम्हाला भेटायला आले होते, त्यांनी काय आश्वासन दिलं त्याविषयी कसं?
त्यांनी आपल्याला आश्वासन दिले आहे की आम्ही त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू, त्यांनी मारलं आहे त्याच्यावरती FIR झालीच पाहिजे. आणि त्या दिवशी तो जे पोलिसांनी सांगितलं की आम्ही तुमच्यावरती FIR, त्यांच्यावरती FIR घेतला आहे, त्यांच्यावरती आम्ही ॲक्शन घेतली आहे. पण त्या लोकांनी ॲक्शन काही नाही घेतली. आणि आमचे शनिवारी रात्री इथे आरती होते, त्या आरतीला तो सुद्धा येऊन, ज्यांनी मारलेला तो सुद्धा येऊन तिथे ड्युटीला आहे आणि मलाच बघून हसत होता तो.
मंत्र्यांनी Ashish Shelar यांनी तुम्हाला आश्वासन काय दिलं? त्यांनी तुमची भेट घेतलेली आहे तुमच्या घरी,
आशिष शेलारजींनी आपल्याला आश्वासन दिली, घरी येऊन त्यांनी आता सांगितलं आहे की मी त्यांच्यावरती कंप्लेंट दाखल करवणारच आणि हा गोष्ट पूर्ण CM पर्यंत मी पोहोचवणार.
जय श्रीराम. मी तृप्ती राक्षे. मी राहायला गावदेवीमध्ये. नेहमी असं झालं होतं की त्या दिवशी आम्ही बालसंस्कार घेत होतो. असं नेहमीप्रमाणे आम्ही संडे होता आणि आम्ही नेहमीप्रमाणे बालसंस्कार संडेला घेतो. तर असंच हे बालसंस्कार घेतानाच तर असं समोरची व्यक्ती समीर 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 पठाण करून त्याचं नाव आहे, त्याने आम्हाला त्रास दिला. म्हणजे येता जाता आम्हाला शिवीगाळी करत होते आणि आम्ही बालसंस्कारमध्ये आम्ही मुलांना संस्कार शिकवतो की कसे काय असतात, तर ते म्हणजे अशी शिवीगाळी येता जाता करत होते. मग आम्ही हे सर्व हे करताना मग आम्ही Vakola Police स्टेशनला गेलो. तिथे मग आम्ही सांगितलं की आमची कंप्लेंट घ्या. तर त्यांनी बोललं की थांबा तुम्ही. तर आम्ही आफ्टरनून हां इव्हनिंगला आम्ही 4 वाजता गेलो, तरी आम्हाला म्हणजे आमच्यावर काय ॲक्शन नाही घेतलं, नाही आमची कंप्लेंट घेतली. मग 7 वाजले, मग तरी आमची कंप्लेंट नाही घेतली. तर आम्ही सांगितलं कंप्लेंट वगैरे घ्या, तर काहीच नाही. मग त्यानंतर आम्ही ह्यांना कॉल केला की आमची आम्ही जयकिशनजीला कॉल केला मी की हे इथे असं असं झालं आहे, तर मग हे आमची कंप्लेंट नाही घेत आहे.
यांना नाव घ्या.
मग तेवढ्यात ह्यांना मी बोलवलं, तर हे माझ्या मग कॉल मी केला तेव्हा जयकिशनजी Vakola Police स्टेशनला आले. मग ते झाल्यानंतर मग हे आमच्याशी भेटले, आमच्याशी साथ केला की काय झालं काय नाही, म्हणजे सर्व आम्हाला आम्ही सांगितलं त्यांना की कसं काय काय झालं, असं आम्ही असं या प्रकारे बालसंस्कार घेत होते, त्या प्रकारे मग ते समोरचे आम्हाला येऊन शिवेगाळी करत होते. मग हे जाऊन मग पोलिसांना बोलले की हे इतके उशीर इथे उभे आहेत, तर तुम्ही का ह्यांच्यावर ॲक्शन का नाही घेताय, आमची ह्यांची कंप्लेंट का नाही घेताय. तर ते येऊन मग ह्यांना मारायला लागले. नॉर्मली अशी हे उभी होते आमच्यासोबत येऊन मग शिवाजी शिंदे आणि हे 2-3 पोलीस होते, ते त्यांना हे येऊन पकडून मारायला लागले.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.